बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. दुचाकी वाहन दुरुस्तीच्या बहाण्यानं बोलावून नेलं आणि त्या तरुणाचं अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेत इचलकरंजीतील 19 वर्षीय सुहास थोरातचा मृतदेह निपाणीच्या देवचंद महाविद्यालयामागील ओढ्यात सापडला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेतलंय. इचलकरंजीतील भोनेमाळ परिसरात सुहास थोरात हा 19 वर्षांचा तरुण कुटुंबियांसह राहायचा. शुक्रवारी दुपारी ओंकार शिंदे, ओंकार कुंभार यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा असे तिघे जण सुहासच्या घरी आले आणि दुचाकी दुरुस्ती करायची असल्याचं सांगून जबरदस्तीनं त्याला घेऊन गेले. दरम्यान मुलाच्या जीविताला धोका असल्याची भीती वाटल्यानं सुहासचे वडील सतीश थोरात यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर सुहासचा शोध सुरू झाला. आज पहाटे कर्नाटकातील निपाणीच्या देवचंद महाविद्यालयामागील ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह सापडला. तो मृतदेह सुहास थोरातचा असल्याचं स्पष्ट झालंय. सुहासच्या शरीरावर मारहाण आणि जबर दुखापतीच्या खुणा असल्यानं त्याचा खून झाल्याची शक्यता आहे. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी तातडीनं तपासाची सूत्र फिरवून तिघांना ताब्यात घेतलंय. त्यापैकी एक अल्पवयीन आहे. त्यांच्याकडे पोलिसांनी सखोल चौकशी सुरू केली आहे. सुहासचा खून नेमका कोणत्या कारणातून झाला, या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा पोलीस तपास करतायत.